ऐन पावसाळ्यात पावसाने फिरवली पाठ, गणपती कोरडे गेल्याने शेतकऱ्यांची वाढली चिंता. बारामती तालुक्यातील जिरायती भागात अवकाळी पावसाने जोरदार हजेरी लावली. त्यामुळे चालू वर्षी पावसाळ्यातही मोठा पाऊस पडेल अशी शेतकऱ्यांनी आशा होती. परंतु जून, जुलै, ऑगस्ट महिना कोरडाच गेला. गणपतीत मोठा पाऊस पडेल तीही अपेक्षा व्यर्थ गेल्याने दुष्काळ पडतो की काय असे चित्र सध्या निर्माण झाले आहे. सध्या पितृ पंधरवडा चालू असून तसेच नवरात्रात यात तरी मोठा पाऊस पडेल अशी आशा शेतकरी व्यक्त करत आहेत. जर यातही पावसाने पाठ फिरवली तर मोठा दुष्काळ पडण्याची भीती शेतकरी व्यक्त करत असून मोठा पाऊस पडावा याकडे जिरायती भागातील शेतकऱ्यांचे लक्ष लागले असून जवळपास बाजरीची पिके काढून झाली असून ज्वारीच्या पेरण्या पाऊस नसल्याने खोळंबल्या असल्याचे चित्र सध्या उंडवडी सुपे परिसरात पाहायला मिळत आहे. यू चोवीस तास न्यूज, उंडवडी सुपे, युवराज इंदलकर.